हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. सच्चिदानंदरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः. श्री गोपाल कृष्ण महाराज की. 23व्या महाचिंतनेचे अध्यक्ष आदरणीय श्रद्धेय आचार्य प्रवर भोजने बाबा, त्याचप्रमाणे सत्कार मूर्ती आदरणीय श्रद्धेय आचार्य प्रवर उपाध्याय कुलाचार्य माझे स्नेही महंत नायंबस बाबा, आदरणीय श्रद्धेय माझे अध्यक्ष मुरमाडचे बाबा, आदरणीय श्रद्धेय संतोष शास्त्रीजी, दुसरे माझे स्नेही महंत श्री दिवाकर बाबा, आदरणीय सारंगधर बाबा, दुसरी सत्कार मूर्ती आदरणीय श्री राजू दादा पुजदेकर, माझे स्नेही आदरणीय श्री ऋषिराज दादा पेंटर, चक्राख्य प्रकाशनचे संपादक आदरणीय श्रद्धेय मुकुंदराज दादा अंकुळनेरकर, रात्रीचे प्रवक्ते आदरणीय श्रद्धेय मानस शास्त्रीजी, आदरणीय गोपाल मुनीजी, संतोष शास्त्री ध्वजारोहक, संतोष मुनी कपाट हे बिडकर ध्वजारोहक आणि उपस्थित असले सश्रद्ध बंधू आणि भगिनींनो, हे आपलं 23वं वर्ष आहे. काही लोक आज हजार लोक निघून गेले, जे ठिगळ पडले ना, आणि मंडप गच भरलेला होता आणि त्यांना जाणं गरजेचं होतं. विशेष वेळेच्या आत त्यांना गुजरात सोडणं गरजेचं होतं, त्यामुळे ते निघून गेलेले आहेत आपल्यातून. द्वारकाधीशाच्या चरणाजवळ आपण या ठिकाणी 3 दिवस वास्तव्य केलं. गोपालकृष्ण हे मानदंड आहे आमच्या भारतीय संस्कृतीचं. राम आणि कृष्ण या दोन व्यक्तींना आम्ही मान्यता दिलेली आहे. एकाचं जीवन सरळ आहे, आणि म्हणून त्याच्यासारखं वागणं सोपं आहे, दुसऱ्याचं जीवन वाकडं आहे, त्याच्यासारखं वागणं शक्य नाही. त्याचा उपदेश ऐकावा. रासक्रीडा या काळात तुम्ही करू शकत नाही, कोणाच्या घरी जाऊन दही दुधाची चोरी करू शकत नाही आणि ते खूप अवघड आहे. तरी हे अवघड सहज लोकांनी स्वीकारलं आणि वयाच्या 7व्या वर्षी त्यांनी गोवर्धनाची पूजा बांधली, इंद्राची पूजा नाकारली. आपण बघतोय की लोकांच्या मनामध्ये शिरण्यासाठी आपण खूप प्रयत्न करतो, तन मन धन सगळा प्रयत्न करतो, तरी लोक आपल्याला स्वीकारत नाही. आणि वयाच्या 7व्या वर्षी कृष्णाने गोकुळामध्ये अधिराज्य निर्माण केलं आणि म्हातारे माणसं कृष्ण सांगेल तो निर्णय ऐकत होते. असं एक जीवन आहे. भरोश्याचंही नव्हतं पण विश्वासाचं होतं. एक जीवन असं आहे सरळ मार्गाने चालणार, रामाचं जीवन सरळ मार्गाने चालणारं होतं. हे आपल्याला आजही शक्य आहे. आणि म्हणून रामाचं सत्य सरळ सत्य होतं, सत्याच्या मागे राम चालत होते. कृष्णाचं सत्य थोडंसं वेगळं होतं, सत्य कृष्णाच्या मागे चालत होतं. एक सत्याच्या मागे चालतो, दुसरं सत्य कृष्णाच्या मागे चालतो. भगवान कृष्ण जे बोलल ते परिणामावर सत्य अवलंबून आहे. आरंभी लक्षात येणार नाही, आरंभी आपल्याला असं वाटतं की चुकीचं होत आहे, एखाद्या निर्णयाची सुरुवात चुकीची करतायत कृष्ण, पण परिणामानंतर कळतं की नाही बरोबर केलं, आपल्या लक्षात नाही आलं. या दोन अवताराच्या जीवनामध्ये हा एक महत्वपूर्ण अशा प्रकारचा फरक आहे. संपूर्ण समाज या दोघांनी बांधलेला आहे आणि ही आमची संस्कृती आहे, ही आमची परंपरा आहे, हे आमचं विचारधन आहे. आदर्श चरित्र या दोघांचे आमच्या डोळ्यासमोर आज आहेत, ताजे आहेत, टवटवीत आहेत. काही दिवसापूर्वी निघालेले चित्रपट 4-5 वेळेस बघितले की शिळे होतात, पण तिची आठवण येत नाही. परंतु रामकथा, कृष्णकथा, भागवत, महाभारत हे कधी शिळ का होत नाही. सिनेमाचे नवीन आलेले गाणे ऐकावेसे वाटत नाही, काही दिवस बरे वाटतात, अभंग कसे तेच बरे वाटतात. वर्तमानपत्रातला लेख आज ताजा असतो, उद्या त्याची रद्दी बनून जाते. ज्ञानेश्वरीची का रद्दी झाली नाही, गाथेची का रद्दी झाली नाही? कारण जीवन मूल्य त्याच्यामध्ये आहे, शाश्वत मूल्य त्याच्यामध्ये आहे. हे मूल्य जातीशी, धर्माशी निगडीत नाही. या मूल्यांनी आम्हाला नीती धर्म सांगितलेले, धर्मनीती नाही. धर्माचा एक स्वतंत्र वर्तुळ असते, त्याची त्याची नीती असते. या धर्माची नीती त्या धर्माला पटणार नाही, परंतु नीती धर्म हा सगळ्यांचा सारखा असतो. उन्नत जीवन सगळ्यांना अभिप्रेत असतं, आनंदी सगळ्यांना गरजेची गोष्ट असते. या आनंदाच्या शोधामध्ये आपण आहोत. दुःख, सुख आणि आनंद या तीन भिन्न गोष्टी आहेत. दुःख कुणालाच नकोय, ते मिळाल्याशिवाय राहत नाही. सुख सगळ्यांना हवंय, ते मिळालं तर गेल्याशिवाय राहत नाही. आनंद एक वेगळी गोष्ट आहे आणि ते आहे भगवान कृष्णाच्या जीवनामध्ये. दुःखामध्ये दुःख आहे, सुखामध्ये भीती आहे, धास्ती आहे. आनंदामध्ये धास्ती नाही आणि भीती नाही. आनंदाला उपचाराची गरज नाही, दुःखाला सुखाला उपचाराची गरज आहे. सुख मिळालं तर ते थांबण्याची गरज आहे. एखादी खुर्ची मिळाली सन्मानाची तर ती टिकवण्याची गरज आहे, ते सुख आहे. आणि खुर्ची जाईल याची धास्ती आहे. सुखामध्ये धास्ती असते, आनंदामध्ये मस्ती असते. आपण आनंदाकडचा प्रवास झालेलाच नाही आपला. आणखी आपण सुख आणि दुःखामध्ये फिरतोय. कमीत कमी दुःख यायला आपण सुख समजतोय, खरं सुखही आपल्याला सापडलेलं नाहीये, पण ज्यांना सापडलं ते धास्तीमध्ये आहे, तिथे भीती आहे. कुणाचं सुख स्थिर राहतं, कुणाचंच राहत नाही. भगवान कृष्णाचं जीवन हे आनंद देणारं जीवन आहे. त्या आनंदाचं वाटप सगळ्यांमध्ये केलेलं आहे. जनावरांना आनंद दिला, देवांना आनंद दिला, त्यांचा आनंद द्विगुणित केला, माणसांना आनंदित केलं. असं हे जीवन आहे. छोट्या छोट्या गोष्टीतून आनंद प्रकट केला. आपण मंडप टाकलेला, यापेक्षा मोठमोठे मंडप असतात, मोठमोठे हॉल असतात, कार्यालय असतात, पण कृष्णाने जो आनंद दिला ना, तो सिदुरीच्या कार्यक्रमामध्ये दिला. मुलं बसलेत, आजूबाजूला गुर आहेत, वासर आहेत, साधे भोळे मुलं आहेत, त्यांना सिदुरी आणायला लावली. वारकरी संप्रदायाने तो काला खूप जोपासला, खूप चांगला काय. काल्यामध्ये आनंद आहे, सुख नाही, आनंद आहे. सुख हे क्षुद्र प्रतीचं आहे. आनंदाचे दोही आनंद तरंग तुकोनी म्हटलेला आहे. तिथं आनंद दिला, त्या आनंदाचा हेवा वाटला आणि म्हणून स्वर्गातले देव अमृत पिणारे तिथला अन्नाचा कण खाण्यासाठी, प्रसाद खाण्यासाठी येत आहेत. कशी तुलना करावी याची? याची तुलना कशी करावी? अमृत अमर करताय, हो अमर करत, पण अमृत प्रसन्नता देत नाही.
प्रसन्न आनंद. सुख तुम्हाला सुखी करतं पण समाधान देत नाही. सगळ्या वस्तूंची उपलब्धता म्हणजे सुख. कुठल्याच गोष्टीची अडचण नाही, इतकं वैभव संपन्न असलं सुख हे वेगळं आणि समाधान वेगळं. कदाचित ते फुटपाथवर झोपणाऱ्या एखाद्या भिकाऱ्याला मिळत असतं. तो झोपतो त्यावेळेस त्याच्या झोपीची फायरिंग ऐकली, 1-1.5 फूट उंच गादीवर झोपणारा, झोपेच्या गोळ्या घेऊन मासोळीसारखा तळमळ करणाऱ्या माणसात हेवा निर्माण होतो, याला एवढी कशी चांगली झोप लागते. समाधानी वेगळी आणि सुख हे वेगळं. असा हा आनंद असा दाता भगवान कृष्ण. आपण महाराष्ट्रामध्ये कथा ऐकल्यात, भागवत ऐकलं, सगळं सांगितलं, पण इथं येण्याचं कारण काय आपल्याला? नाही, छत्रपती शिवाजी महाराज तुम्ही इतर ठिकाणी कुठेही सांगा ते वेगळं, प्रत्यक्ष गडावून जाऊन सांगाल ना तिथे जो जिवंतपणा आहे, ते दगड आपल्याशी बोलतात. रायगडाच्या पाषाणातून शब्द अजून येती, आम्ही सुंदर झालो असतो, वदले छत्रपती, वदले छत्रपती. दगड बोलायला लागतात माणसाला. म्युझियम मध्ये गेल्यानंतर आपण राजांची तलवार बघितली, टिळकांचा पगडी बघितली, गांधीजींचा चष्मा बघितला. सामान्य माणसाला अर्थ नाही कळत. पवनारमधून गांधीजींचा चष्मा गेला, लोक म्हटले पोलीस इकडे आपले धावपळ करतात, महाराष्ट्रामध्ये धावपळ, चष्मा सापडला. अरे जुना आहे चष्मा तो, जाड भिंगाचा आहे, कोणाच्या कामाचा नाही ना तो चष्मा, त्याला दोरी लावलेली आहे. एवढा खर्च त्या चष्म्यासाठी. त्याला चष्मा म्हणजे चष्मा कळलं, पण विचारवंतांना त्या चष्म्यामधून जे भारताचं स्वतंत्र रूप पाहण्याची जी नजर होती ना, ती नाही कळली. स्वतंत्र भारत झाला पाहिजे ही पाहण्याची जी दृष्टी होती ती त्या चष्म्यामध्ये. अशी एखादी कविता असते, वेडं करून टाकते माणसाला. सावरकरांचं साहित्य, मी ज्यावेळेस अंदमानमध्ये गेलो, सेल्युलर जेलमध्ये गेलो, तिथे गेल्यानंतर ते बघितलं, तिथं ते आम्हाला जे माहिती दिली ते सगळी बघितली, किती त्या लोकांचे हाल होत होते, हातामध्ये बेड्या, पायामध्ये बेड्या, आणि स्वातंत्र्यावर कविता लिहित होती. कविता त्या प्रसंगातही, त्या दुःखातही आनंद नाही मरत. दुःख सुखाला विचलित करू शकते, आनंदाला विचलित करू शकत नाही. मग संभाजी राजांचे सगळी साल सोडल्यानंतर कवी कलशाची सोडली, त्याचे डोळे काढले. राजे म्हणाले, कविराज काही सुचतंय का तुम्हाला कविता? तिथं त्याने कविता म्हटली. अरे चहा पिताना थोडी साखर कमी पडली तर आम्ही विचलित होऊन जातो.
डोळे नाही, अंगावरची शाल नाही, सुस्ते ना राजे सुस्ते, काल यवन की सभा में शंभू भयो बजरंग. माझ्या राजाच्या अंगावर रक्त नाही आहे, शाल काढलेली आहे, तो शेंदूर आहे, रावणाच्या सभेतला तो हनुमान उभा आहे. सुचलं कसं आहे? परतीच्या प्रवासाची आपल्याला आता धास्ती लागली, इतकं रोड चांगले, सगळं चांगलं, या अवस्थेमध्ये सुचलं कसं आहे? हे पुराण कुठून आलं? कृष्ण जीवनामध्ये आणखी एक गीता आहे. गीता खूप माहिती आहे आम्हाला, खूप गीता आहेत, पण एक गीता आहे, त्या गीतेचं नाव जरा गीता आहे. भगवद्गीता तुम्ही ऐकली, जरा गीता तुम्ही ऐकली. जरा गीतामध्ये जेव्हा भगवंताचा शेवटचा प्रसंग आहे, निजधामाला जायचं, पायाला बाण लागला आणि बाण लागल्यानंतर ती गीता सुरू झालेली आहे. इथं गीता सुरू झाली, इथं युद्ध आहे, त्या गीतेमध्ये बुद्ध आहे, जाणीव आहे. आणि ही गीता अर्जुनाला लढायला सांगते आणि ती गीता काळजी करू नकोस मध्ये ज्यांनी बाण मारला त्याला सांगते की निर्भय हो, मी तुला अभयदान देतो. उद्धव गीता वेगळी, प्रेमाचा भाग आहे. भगवद्गीता ज्ञानाचा भाग आहे आणि जरा गीता अभयाचा भाग आहे. मारणाऱ्या माणसाला अभयदान, आपण तर पटकन त्याला फाशी झाली पाहिजे, आपल्याही बरोबर असतं. आपण सुखदुःखातली माणसं आहोत. भगवान कृष्णाने जी जरा गीता सांगितली, मलाही उपलब्ध झाले नाही, नाव मी ऐकलंय, तिचं वर्णन ऐकलंय, मला मिळवायची ती. कशी असेल ती गीता? वेदनेतून प्रकट झालेली ती गीता. स्वतःच्या वेदनेला शांत करून त्या दुःखाला दाबून प्रसन्न चेहऱ्याने, आनंद चेहऱ्याने केलेलं ते निरूपण. इथं तर राजाला सांगितलं, राजपुत्राला सांगितलं भगवद्गीता अर्जुनाला, आणि तिथे एक आदिवासी माणसाला सांगितलं जरा गीता, आदिवासी माणसाला सांगितलं. सगळे स्तर आनंदित केले कृष्णाने, सगळे स्तर आनंदित केले. असे भगवंताचं आकर्षण आपल्याला खूप आहे. रात्री मानसशास्त्रींनी खूप छान, फारच सुंदर बोलले ते. गोपाळ कृष्णाच्या त्यांनी वर्णन केलं, कृष्णाला कुठल्या कुठल्या जागी पुजलं, तो मोठा म्हणून पुजलं, लहान म्हणून पुजलं, योद्धा म्हणून पुजलं, चोर म्हणून नमस्कार केला. व्रजे प्रसिद्धम नवनीत चोरम गोपांगनांचे दुकुल चोरम अनेक जन्मार्जित पाप चोरम चोराग्रगण्यम कृष्णम नमामि. त्याला तेजस्वी म्हणून त्याचं वर्णन केलं, विश्वरूप दाखवलं त्यावेळेस वर्णन केलं, पण काळ म्हणून त्याचं वर्णन केलं. श्याम पिया मोरे रंग दे चुनरिया, लाल ना रंगाऊ मैं हरी ना रंगाऊ, अपने ही रंग में रंग दे चुनरिया, श्याम पिया मोरे रंग दे चुनरिया.
तो वाकडा उभा राहिला तरी चांगला आहे. देवळा चरण वाजवते वेणू गोपिका रमणू स्वामी माझा. नाथांनी तिच्या वाकडेपणालाही सौंदर्य प्राप्त करून दिलेलं आहे. कसा आहे तो, कसा बी आहे तो. मानसशास्त्रीने सांगितलं त्याला सगळं नाही पकडतायत, एखादा कोपराही पूर्ण नाही करतायत. ज्यावेळेस रुक्मिणी अमरावतीमध्ये ज्यावेळेस आलेले कृष्ण रस्त्याने मिरवणूक चाललेले, रुक्मिणीच्या घरासमोरून चाललेले, राजवाड्यासमोरून, ती गॅलरीमध्ये तिच्या दाशीला उभी करते, बघ का कशा आहेत ते, कशा आहेत ते बघ. दाशी अर्धा घंटा थांबते आणि वापस येते आणि विचारते रुक्मिणी कसे आहेत, कसे दिसतात ते. अपेक्षा असते नाक, डोळे, तोंड याचं वर्णन करावं, सौंदर्याचं वर्णन करावं. ती म्हणजे फार सुंदर, फार सुंदर म्हणजे खूप खूप सुंदर म्हणजे अतिशय सुंदर. पागल झालीस का, मला सांग ना, काहीतरी काहीतरी वर्णन कर ना तू. त्यावेळेस ती जे उत्तर देते ते उत्तर महत्वाचं आहे, अपूर्व निरीक्षण आहे ते. ते म्हणते अगं काय सांगू रुक्मिणी, मी त्याच्याकडे बघितलं, ज्या अवयवावर माझी नजर पडली ना, मी तिथंच रुजून बसली, माझी नजर, तो निघून गेला, तेच माझं पूर्ण झालेलं नाही, तेच पूर्ण झालेलं नाही. इतका सुंदर आहे तो. बोलतो तो, गीता सांगतो. मारामारीच्या प्रसंगामध्ये आपण तिथं असतो तो म्हटलं असता, कृष्णा केवढं टेन्शन अरे, 40 लाख लोक हातामध्ये शस्त्र आहेत आणि तू म्हणतो प्रवचन आहे का, फुरसतीनं सांगणं कधीतरी, तर निपटू दे अगोदर. अर्जुनने तसं म्हटला नाही, त्या तोला मोलाचा होता. समुद्राच्या लाटा हे तर आंघोळ करायची की नाही, ही गेल्यावर करू, ती गेल्यावर करू, कधीच नाही करणार. मार डुबकी मार, लाट अंगावर घे, न्हावून निघ. युद्धभूमीमध्ये भगवान कृष्ण निरूपण करतात. इतक्या लोकांच्या मध्ये निरूपण करत असताना भगवान कृष्ण हसतात. या हसण्याची काय किंमत कराल? आपल्याला हसूच येत नाही. एक शिष्य गुरुला म्हटला, गुरुजी म्हटले स्वर्ग कसा असतो? म्हटले हसून दाखव थोडस. तो हसला थोडस. म्हटले माझ्या लक्षात नाही आलं. म्हणजे जोरात हस. जोरात हसला. म्हटले मी तुम्हाला स्वर्ग विचारतो, म्हणजे मी तुला हस म्हणून सांगतो, जोरात हस. परत जोरात हसला. याला स्वर्ग म्हणतात. हसणं म्हणजे स्वर्ग. म्हटलं नरक कसा असतो? काही करू नको, तुझा चेहरा आहे तसंच आहे, नरक असाच आहे. आपल्या चेहऱ्यावर नरक रेंगाळत असतो. बारीक सारीक गोष्टी आपल्या याच्यामध्ये घुसत असतात. कृष्ण हसतो कसा?
टेन्शन कसं नाही आलं? आपल्याला घरातलं टेन्शन विचलित करतं, कधी मुलाचं, कधी पत्नीचं, कधी भावाचं, कधी कुणाचं, त्याला कसं विचलित नाही केलं? आणि अशा प्रसंगामध्ये बोलला, ते तत्वज्ञान डोक्यावर घेतलं. मोदीजींनी ज्यावेळेस अमेरिकेत गेले, एकच पुस्तक सोबत नेलं, फक्त भगवद्गीता खिशात बसलं असं. मोदीजींना दिलं भेट, मोदीजी हे आमच्या देशाची संपत्ती आहे, सर्वश्रेष्ठ संपत्ती. कुठंच विचलित नाही, अजिबात विचलित नाही. गीता सांगत असताना गीता म्हणते, प्रहसन निव भारत सेनयोर उभयोर मध्ये, दोन्ही सैन्याच्या मध्ये उभा केला आणि कृष्ण हसतोय, अर्जुन अर्जुन रडतोय, विषिदंत मिदम एक रडतोय एक हसतोय. जाणीवीवर आहे सगळं. एका जागेवर बसले म्हणजे काय, स्थिती बदललेली असते की नाही? आतली स्थिती तुमची कोणती आहे? आमच्या औरंगाबादला एका लाडक्या मुलाला बापाने घेतलं, रिक्षामध्ये टाकलं, आज औरंगाबाद दाखव म्हटला. रिक्षा फिरत राहिली, स्टेशनकडे गेली, तिकडून मग बस स्टँडकडे गेली, तिकडून असे विद्यापीठाकडे गेली, फिरत फिरत आली आणि मुलगा तर खुश होता. पप्पा कारंजे दिसता, पप्पा किती गाडे, पप्पा तो बगीचा कसा बघा ना, पप्पा हे बघा, पप्पा खुश, एकदम खुश. बाप थोडासा नाराज होता, एकाच तर सीटावर बसले होते, पण नजर वेगळी होती. मुलगा सौंदर्य पाहण्यामध्ये गुंग झालेला होता आणि बाप फक्त मीटरकडे पाहत होता. पैसे किती होत आहे बेटा, जाऊ ना घरी जाऊ ना आपण, एकच तर सीट आहे, एकच सीट आहे आणि एका सीटावर एक दुःखी आहे, एक सुखी आहे. भगवंताने गीता सांगितली, त्या ठिकाणी गीता सांगितली, साक्षीदार कोण आहे? 18व्या अध्यायाच्या 73व्या श्लोकामध्ये गीता संपली आणि ज्यासाठी सांगितली ते त्यांनी मान्य केलं. करिष्ये वचनम तव, मी तुझ्या वचनाचं पालन करतो. त्यानंतर गीता पुढे गीताच नाही, भगवान कृष्ण बोलले नाही. पुढे जो बोलला तो संजय बोलला. संजय साक्षीदार आहे, कौरवांच्या बाजूने तसा तो धृतराष्ट्राचा सेवक आहे, नौकर आहे. तो धृतराष्ट्राजवळ बसून तो युद्धाचं वर्णन सांगतोय. धीरे धीरे त्यात बदल होत गेला, संवाद ऐकत ऐकत बदल होत गेला. इतका बदल झाला की तो पूर्ण बदलला आणि तो पांडवांच्या बाजूने, कृष्णाच्या बाजूने बोलायला लागला आपल्या मालकासमोर. भीती निघून गेली तिची. दोनच गोष्टीने आपल्यावर दडपण हे केलेलं आहे, दडपण आणि प्रलोभन. याच्यामध्ये आपण अडकलो, यातून आपण मुक्तच होऊ शकत नाही. भले मोठा माणूस असेल तर मोठं प्रलोभन असेल, मोठं दडपण असेल, पण सगळे एकमेकाच्या आपण अधीन आहोत. भीती निघून गेली. आमदार खासदारासोबत एखाद्या इलेक्शन पिरियडमध्ये ड्रायव्हरला विचारतात, ते सभा झाल्यानंतर कसं वाटलं रे माझं भाषण? ड्रायव्हरला म्हणावं लागतं खूपच छान, 100% आपलं काम झालं, काय छान बोलले तुम्ही. मनात म्हणतो तुझी बायको तुला मतदान करणार नाही, पण दडपणामध्ये हे सगळं बोललं जातं.
याचं कसं झालं? संजयाचे दडपण निघून गेलं. तो म्हणतो हस्तिनापूर नरेश, हे महाराज धृतराष्ट्र महाराज, मला इतका आनंद झाला. राजान संस्मृत्य संस्मृत्य रूपमत्यद्भुत हरे विस्मयो मे महान राजन हृष्यामी च पुन्हा पुन्हा. कृष्णार्जुनचा संवाद ऐकला आणि मला आनंदाच्या उकळ्या फुटल्या. महाराज मी खूप झालो, मी सांगतो जिंकणार पांडव, तुम्ही हरणार, ही माझं मत आहे. त्यांनी तिथंच मत देऊन टाकलं. आनंदाची भाषा आहे, आनंद कोणाला भीत नाही, लक्षात ठेवा. दारूच्या नशेत त्यांनी त्याच्या थोबाडीत मारला असं तुम्ही ऐकलं. आनंदाच्या भरात कुणी कोणाच्या थोबाडीत मारला असं तुम्ही ऐकले का? आनंद रडत नाही, आनंद कुडत नाही, आनंद पडत नाही, आनंद सडत नाही, आनंद आनंद असतो, आनंद आनंद असतो, प्रसन्नता प्रसन्नता असते. आणि गीता प्रसन्नता तयार करते तुमच्या चेहऱ्याला. खरं सांगू, चेहरेच बनवलेले नाहीत आपण. आपण कंपनी बनवली, कारखाना बनवला, दूधडेरी बनवली, शाळा बनवली, चेहरे चेहरे नाहीत बनवलेत आपण. म्हणून आपल्या घरामध्ये पश्चिम बंगालचे विवेकानंद आपल्या भिंतीवर फोटो म्हणून टांगतो आपण. ज्ञानेश्वर महाराज पश्चिम महाराष्ट्र तिकडे आपल्या भिंतीवर, आपल्या घरात कोण वाटतच नाही आपल्याला. चेहऱ्याच्या शोधामध्ये माणूस आहे, प्रसन्नतेच्या शोधामध्ये आहे. कृष्ण आम्हाला यासाठी पाहिजे की कृष्ण जीवन आहे, प्रसन्न जीवन आहे, प्रसन्न जीवन आहे. कृष्ण आनंदाच्या शोधात नाही, कृष्ण आनंद निर्माण करतात, शोधत नाही. तुम्हाला चहा प्यायची, तुम्ही हॉटेलकडे जाता, कारण तिकडे तुम्हाला जावं लागतं चहासाठी. वारशे विन सागरू जैसा जळे नित्य निर्भरू तैसा निरुपचारो संतोषी जो. संतोषी माणूस तो आहे, त्याला कुठल्याही उपचाराची गरज नाही आहे, त्यातच तो खुश आहे. तो अभावात जगत नाही, भावात जगत नाही, अभावात जगतो. म्हणजे जे तुमच्याकडे नाही तिथं तुमचं मन वेचलेलं असतं. तुमचा सोफा सेट चांगला, पण त्यापेक्षा कुठं बरा दिसला हा विसरून जातो, येतो जातो. आणि तसं आपल्याला पाहिजे. आपली गाडी करते ना काम, चालते ना चांगली. आणि हे लोक फसवतात, मला फसवलं. प्रीमियर गाडी होती माझ्याकडे, आमची जावं देत होती, चांगली गाडी होती, काही अडचण नव्हती कुठली. पण मला संत म्हणतो मग हे बाकीचे लोक माणूस आता तुमचे प्रतिष्ठा काय, तुमचं नाव काय, तुमचं हे काय, ही गाडी तुम्हाला शोभते का, तुम्ही इनोव्हा घ्या, तुम्ही अमुक घ्या, तमुक घ्या. यांच्या ऐकून ती गाडी विकली, दुसऱ्या गाडीने पश्चाताप दिला, चांगली होती ती. जे नाही तिथं मन आपण गुंतवलेले आहे, आणि जे आहे तिच्यामध्ये आपण रमत नाही, आणि ते संत त्या ठिकाणी रमलेले असतात, तिथं ते मग्न झालेले असतात, त्यांना आणखी काही गरज नाही. ही सीमा आम्हाला गीता सांगते. भगवान कृष्ण आनंद निर्माण करतात, आनंद शोधत नाही. लक्षात ठेवा, आनंद शोधणं आणि निर्माण करणे याच्यामध्ये फरक आहे.
डॉक्टर म्हटलंय की तुम्ही फिरणं बंद करून टाका. म्हटलं करतो बंद, फिरणं बंद करतो मी, पण मी प्रवचन करत असताना मी लोकांना रडवू शकतो, मी रडतो, लोकांना रडवतो, लोकांना हसवतो, त्याचं जे मला समाधान मिळतं त्यांचे चेहरे वाचल्यानंतर. त्याची कॅप्सूल आहे का तुमच्याकडे? नाही, तुमच्याकडे नाही. ते आहे, मला मिळते, ते सगळं मिळते. स्टेजवर आपण नाचतो, सरळ रस्त्यानं पडतो, पाय मोडतो आपला. कृष्ण नाचतो सापाच्या, विषारी सापाच्या डोक्यावर आणि आनंदाने नाचतो. विषावर नाचणारा हा आनंद आपल्याला कुठंच बघितलेला भेटला नाही. आपल्याही कधी कधी विंचवावर पाय पडतो आणि आपणही नाचायला लागतो. आपलं नाचणं वेगळं, कृष्णाचं नाचणं आनंदाचं. छोटासा बांबूचा तुकडा, 6 छिद्र पाडलेले आणि त्याच्यामध्ये फुंकर मारतो ना, तर जो नादध्वनी तयार झाला, कुठलाच ऑर्केस्ट्रा आतापर्यंत असा तयार झालेला नाही. जी फुंकर, आणि मग ज्याचा शब्द महत्वाचे त्याचा हवा सुद्धा महत्वाची, ध्वनी महत्वाचा. हे शब्द ब्रह्म आहे गीतेचं आणि बासरी नाद ब्रह्म आहे. नको नको म्हणत हवा हवासं वाटणारा तो आनंद आहे. आपल्याला नाही तो कधी कधी जेवताना तुम्हाला ठेसा वाटतो, तिखट भाजी आवडते, घामाघूम झालेला असतो चेहरा आपला, आणि मग वाढणारी व्यक्ती म्हणते नाही तुम्हाला त्रास होतो नको का, नाही नाही बरं वाटतं, चांगलं वाटतं, वाढ थोडंसं थोडंसं वाढ. नको नको म्हणत हे असं आपलं होत असतं. असं कृष्णाच्या बासरीबद्दल असं वर्णन केलंय गवळणीमध्ये नाथांनी. मुरली मधुर किती बाजे कन्हैया, बजा बजा मुरली. खूप छान वाजते, वाजव, पण नुसतं नाही सांगते, तुझ्या मुरलीचा तो ध्वनी आकल्पित पडला कानी, संसाराची झाली धूळधानी कन्हैया. आता कशाला म्हणतेस? तरी म्हणते बजाव बजाव मुरली. किती मिश्रण आहे गमतीचं आहे. तुझ्या मुरलीच्या नादान विसरले मी देह भान, घर सोडून हो घर सोडून, घर सोडून धरले मी रान कन्हैया. बजा, इतकी माझी नुकसान झाली, वाजव मुरली, पण मला वाटते मुरली वाजव. आनंदात गेल्यानंतर माणसाची भीती कमी होते. चिंतनीशी जोडलेल्या काही महिला आहेत ना, मथुरेला बी आली, इकडे बी आली, लांब लांब गेली. यावेळेस म्हणजे मला द्वारकेला जायचं, नवरा म्हणजे जाऊ नको, अजिबात जायचं नाही द्वारकेला, आणि गेली तर परत येऊ नको. ते म्हणजे मी तुम्हाला सोडून देईन पण मी द्वारकेला जाईन.
आनंद बोलतोय, आनंद. माणूस नेहमी बोलत नाही, लक्षात ठेवा. तुम्ही रागरागा बोलताना त्यावेळेस क्रोध बोलत असतो, तुम्ही प्रेमानं बोलताना त्यावेळेस तुम्ही प्रेमानं बोलत असता, तुम्ही नसता. तुमच्याच मुलाला तुम्ही यावर्षी 2 चापट मारले, नापास झाला, त्याला नाही मारलं, त्याच्या अज्ञानाला मारलं, त्या आळसाला मारलं. आणि यावर्षी तो पास झाला, तुम्ही त्याला बक्षीस दिलं, त्याला नाही दिलं, त्याच्या प्रयत्नाला दिलं, त्याच्या जाणीवेला दिलं, त्याच्या कर्तृत्वाला. शहादेच्या आमच्या भगिनी यांनी 3 दिवस गीता पाठ केला. जिथं महानुभाव ची कमतरता निर्माण होते तिथं उपदेशी मदत करत असतो. गीतेच्या पारायणाला जिथं महानुभावाची उपस्थिती नाही, कोणी मिळत नाही, अशा वेळेला त्या प्रयत्न करतात. किती आनंदाची गोष्ट, मी कौतुक करतो त्यांचं. ही सगळी माणसं अशी निर्माण झाली पाहिजे, भूमीतून उगवली पाहिजे. आमचा चिंतनीचा प्रयत्न आहे. आतापर्यंत गुणवंत लोकांना आम्ही सन्मानित केलं, सत्कार केला त्यांचा आणि त्यांना व्यासपीठावर आणलं. आमचा हा प्रयत्न आहे अशी माणसं आम्हाला निर्माण करायची आहे. त्या अंगाने आम्ही लिखाण केलेलं आहे, सगळं केलेलं आहे. आनंद जीवनामध्ये यायला पाहिजे, हाच हा प्रयत्न. बासरीची फुंकर मारली तरी आनंद निर्माण होतो, फुकलं तरी आनंद वाढतो.